श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर चला फराळाच्या आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण साबुदाण्याच्या आणि भगरीच्या पिठापासून मागच्या व्हिडिओमध्ये भाकरी आणि आमटी बनवलेली होती. तर यावेळेस आपण बनवूया थालीपीठं. त्याच पिठापासून आपण थालीपीठं बनवणार आहोत, त्यात दुसरं काही जास्त ॲड करायची गरज नाही आहे. आणि इतकी मऊ लुसलुशीत आणि पोट भरतात या थालीपीठांनी. तर चला सुरुवात करूया आपण आता. हे पहा, हेच पीठ आहे ते जे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. 2.5 किलो भगर आणि त्यामध्ये अर्धा किलो साबुदाणा मी भाजून दळून आणलेला आहे. हे पहा, वाटीभर पीठ घेतलेलं आहे मी. एका वाटीभर पिठाचे जवळजवळ 4 थालीपीठं होतात. आणि त्यामध्ये मी हे 2 मध्यम आकाराचे बटाटे किसून घेतलेले आहेत आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घट्ट पिळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये मिरचीसुद्धा वाटून घालू शकता, त्यांनी टेस्ट छान येते. पण मी फक्त मीठच घातलेलं आहे. आणि हे हळूहळू थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण थालीपीठांना मळून घेत असतो सेम त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बटाट्यानेही याने खूप छान टेस्ट येते. तुम्ही याच्यामध्ये काकडी वगैरे खात असाल किंवा डांगर खात असाल तर हेही किसून तुम्ही स्वच्छ धुवून त्यामध्ये घालू शकता. त्याने असे कलरफुल थालीपीठं तयार होतात. पण आमच्याकडे मी डांगर खात नाही आणि म्हणून मी डांगर घातलेलं नाही आहे. पण तुम्ही डांगर आणि काकडीसुद्धा किसून याच्यामध्ये घालू शकता. सो आपलं पीठ आता मळून तयार आहे. या प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इतपत घट्ट, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. थालीपीठ आपल्याला व्यवस्थित थापता आले पाहिजेत अशी. तर हे पहा, पीठ 5 ते 10 मिनटं मी भिजून दिलेलं आहे. आणि आता स्वच्छ कापडावर आपल्याला ते थापून घ्यायचे आहेत. पहा, स्वच्छ उपरणं घेतलेलं आहे मी आणि त्यावर आपल्याला थापून घ्यायचे आहेत. हे पाण्याचा हात घेऊन असे पातळसर थापायचे आहेत, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही थापून घेऊ शकता. ही थालीपीठं खूप छान लागतात. आणि मध्ये त्याला होल पाडून घ्यायचे आहेत आपल्याला. पहा, आपलं थालीपीठ थापून झालं आहे. इतकं छान लागतं आणि काहीतरी नवीन चवदार म्हणून आपण त्याला बघू शकतो. इतर घरातसुद्धा सगळ्यांना आवडतात, उपवासावाल्यांनाही आवडतात आणि बरोबर सगळ्यांनाच एक एक खायला द्यायला खूप आवडतात ही सगळ्यांना. तुम्ही नक्की करू शकता, करून बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतोय का हेही मला सांगा. लाईक करा, शेअर करा माझ्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या प्रकारे उचलून आपल्याला ते तव्यावर टाकायचं आहे. आपला तवा तापलेला पाहिजे तरच आपलं ते लवकर छान भाजतं. का असं गरम न झालेल्या तव्यावर जर टाकलं तर ते चिकटतं. हे पहा, झाकणसुद्धा ठेवायची काहीही गरज नाही आहे. थोडंसं तूप लावून आपण टाकलं की पटकन उलथलं जातं.
माझा लोखंडी तवा आहे त्यामुळे त्याच्यावर लवकर भाजतं. तुम्ही तर कुठलाही तवा वापरू शकता त्यासाठी. छान आपलं थालीपीठ भाजून आता तयार आहे. दोन्ही बाजून तुम्ही तूप लावून घ्या, तुम्ही तेल लावत असाल तर तेल लावून घ्या. हे पहा, सुंदर भाजलेलं आहे. तुम्हाला खूप पांढरं वाटत असेल पण लालसर भाजलेलं आहे छान. आता याच्याबरोबर खाण्याची चटणी आपण बनवूया. मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून छान साल काढून आणि त्यामध्ये फक्त 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि ओबडधोबड वाटायचं आहे, बारीक नाही वाटायचं आहे आपल्याला. हे पहा, या प्रकारे आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. बाकी काही पाणी घालायचं नाही, काही नाही. ही आपल्याला ही चटणी दह्यामध्ये घालायची आहे, त्यामुळे मी फक्त अशी ओबडधोबड वाटून घेतलेली आहे. दह्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार आवडीनुसार साखर घालू शकतो आणि चिमूटभर मीठही घाला तुम्ही. चटणीमध्ये नाही घातलं तरी चालेल, कारण दह्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घातलं की याची टेस्ट त्याला उतरते छान आणि आपल्याला लागेल तसं याच्यातली चटणी आपण त्यामध्ये घालून घेऊया. साखर, मीठ आणि ही शेंगदाण्याची चटणी इतकी सुंदर लागते ही दह्याची चटणी आणि मध्येच क्रंची लागतात शेंगदाणे जे आपल्याला लाल भाजलेले असतात ना, ते खूप क्रंची लागतात मध्येच. आंबट गोड अशी तिखट ही चटणी लागते. तुम्ही अगदी कशाही बरोबरही खाऊ शकता, भगरीच्या भाकरीबरोबरही खाऊ शकता, थालीपीठांबरोबर, धिरड्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. सो आपलं थालीपीठ आणि दह्याची चटणी रेडी आहे. तुम्ही या धिरड्यांबरोबर खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, नुसती कोरडीसुद्धा खाऊ शकता, त्यानेही छान टेस्ट येते. हे बघा, आपलं थाळी तयार आहे आजची उपवासाची. हे पहा, कोरडी शेंगदाण्याची चटणी. जशी मी शेंगदाणे आणि मिरची वाटून घेतली आहे तशीच ओबडधोबड ही वाटून घेतली आहे. सो कसा वाटला आहे तुम्हाला माझा व्हिडिओ तर मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला एक लाईक द्या, शेअर करा माझा व्हिडिओ मैत्रिणींना, ज्याला दुसऱ्यांनाही ही रेसिपी बघता येईल. अशी मऊ लुसलुसीत थालीपीठं होतात ही आणि खायलाही टेस्टी लागतात. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सबस्क्राईब करा. राधे राधे.